लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ओतूर या ठिकाणी तीस तारखेला आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार पवारसाहेब यांची जाहीर सभा तीस तारखेला ओतूर या ठिकाणी होणार आहे सकाळी दहा वाजता या सभेसाठी सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी महिला तरुण या सगळ्यांनी या सभेसाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस त्याचबरोबर शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी सर्व कार्यकर्ते एकजुटीने त्या सभेसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो जयशिवराज तीस तारखेला आदरणीय पवारसाहेबांची सभा आहे जसं चेअरमन साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं उपस्थित असणारे जिल्ह्याचे उपाध्यक्ष अनंतरावजी चौगले तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात माजी जिल्हा परिषद सदस्य शेठ पारखे बाजीराव शेठ ढोले सुनीलशेठ मेहेर सत्यशील लाला शेरकर सूरज भाऊ वाजगे असतील अलिमभाई असतील आपण सगळे मान्यवर तीस तारखेला ही साहेबांची सभा होते याची एक वेगळी पार्श्वभूमी आहे फार महत्वाची यामध्ये डिसेंबरपासून कांद्याची निर्यात बंदी झाली हे आपण सगळेजण जाणतो कांद्याची निर्यात बंदी झाल्यामुळे सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या स्वप्नांची राखरांगोळी झाली आणि असं असताना मोदी सरकारकडून भारतीय जनता पक्षाच्या सरकारकडून कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप किंवा प्रयत्न हा झालेला आहे गुजरातच्या शेतकऱ्यांचा दोन हजार टन पांढरा कांदा निर्यात करण्याला परवानगी दिली जाते आणि त्यावेळी महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या मात्र तोंडाला पानं पुसली जातात हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे आणि त्यापेक्षा महत्व किंवा दुर्दैव या गोष्टीचं की आज जे भारतीय जनता पक्षाच्या सरकार पुढं माना झुकवून ते जे म्हणतील ते मान्य करतात अशा महायुतीच्या एकाही मराठी नेत्याला एकाही महाराष्ट्रातल्या नेत्याला अशा दुटप्पी निर्णयाचा केंद्र सरकारला जाब विचारावासा वाटू नये की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय की तुम्ही गुजरातल्या शेतकऱ्याच्या कांद्याची निर्यात बंदी उठवता आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची मात्र उठवत नाही हे थेटपणे विचारण्याचं धाडस सुद्धा महायुतीतल्या एकाही दिग्गज म्हणवणाऱ्या नेत्याकडे नसावं हे खर तर दुर्दैव आहे मान्य आमदार महोदयांकडे इतकी छान विनोद बुद्धी याची मला आधी कल्पना नव्हती कारण कसं आहे की ज्या पद्धतीची भूमिका त्यांनी स्वतः स्पष्ट केली ही पब्लिक डोमेनमध्ये आहे आणि त्यानंतर आता कुठल्या कारणांसाठी माझ्या मित्राला असं बोलावं लागत असेल याची मला कल्पना आहे पण माझी त्यांची अजून वैयक्तिक काही चर्चा झालेली नाही आहे तेव्हा काही कारण आहेत काही अडचणी असतात प्रत्येकाच्या त्या अडचणीपोटी काही लोकांना मनाविरुद्ध गोष्टी कराव्या लागतात कदाचित त्यांना अजून पार्लमेंटरी पर्फॉर्मन्सच्या विषयी कल्पना नसेल त्यामुळे सोबत ते ज्यांचा प्रचार करतात त्यांच्या दोन टर्मचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स एकत्रित जर केला तर त्यांच्या दोन टर्मच्या मिळून असलेल्या पार्लमेंटरी परफॉर्मन्सपेक्षा पेक्षा अमोल कोल्हेंचं संसदीय काम हे आहे आत्ता मान्य आमदार महोदयांनी ज्या पक्षात राहणं पसंत केलंय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा खासदार होते त्या पक्षाच्या प्रदेशात तुमच्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांपेक्षा सुद्धा अमोल कोल्हेंचं काम हे आहे याची कदाचित आमदार महोदयांना कल्पना नसेल त्यामुळे त्यांच्याकडून विधान झालं असेल नाही आदरणीय शरदचंद्रजी साहेबांच्या एकूण चार ते पाच सभा या मतदारसंघामध्ये होतील कारण एकीकडे आदरणीय पवार साहेबांना म्हणजे या एखाद्या नेत्यानं आपल्या कार्यकर्त्याची किती आपुलकीनं या पद्धतीनं काळजी घ्यावी याचं मी हे प्रामाणिकपणे अगदी द्योतक मानतो कारण शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत असताना वेगवेगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी स्वतः बाहेर अनेक सभा घेतोय माढा असेल बीड असेल अहिलानगर असेल त्यानंतर कोल्हापूर असेल बारामती असेल रावेर असेल अशा अनेक ठिकाणी मी स्वतः सभा घ्यायला जातोय आणि असं असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर एखादा कार्यकर्ता या पद्धतीनं फ्रंटफूटवर येऊन ही जी विचारांची लढाई ती लढण्यासाठी तयार आहे तर त्याला त्याची पाठराखण तेवढ्याच ताकदीनं आदरणीय साहेबांसारखं नेतृत्व करतं ही खरोखर दिलासा देणारी गोष्ट आहे त्यामुळे पवार साहेबांच्या या प्रामुख्यानं सभा असतील आणि त्याचबरोबरीनं प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांची एक सभा ही जुन्नरमध्ये असणार आहे पाटील साहेब सक्रिय होताना दिसत त्यामुळे असं त्यांचं म्हणणं आपलं काय मला वाटतं ग्राउंड रियालिटी कालची तुम्ही पाहिली असेल राजगुरु नगरमधली पाहिली असेल मनसर शहरातली पाहिली असेल कालची तुम्ही रांजणगावची रॅली पाहिली असेल ही जी चित्र आहेत लोकांच्या चेहऱ्यावर जे बोलक चित्र दिसतंय आणि सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली हे ठामपणे दिसतंय त्यामुळं कुठल्याही नेत्याच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि कुणीही जरी सक्रिय झालं तरी सुद्धा नेमकं सरकार कशासाठी आणायचं याचं उत्तर प्रत्येकाला द्यावं लागेल उलट नेता जेवढा मोठा तेवढं त्याने उत्तर देणं हे त्याला जास्त आहे की ज्या सरकारनं दहा वर्ष देशाला महागाईच्या खाईत लोटलं त्या सरकारसाठी लोकांनी मत द्यायचंय का ज्या सरकारनं सर्वसामान्य शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली त्या सरकारसाठी मत द्यायचंय का ज्या सरकारनं दोन कोटी वर्षाला रोजगार देतो असं म्हणून रोजगाराच्या नावानं तोंडाला पानं पुसली त्या सरकारच्या नावानं मत द्यायचंय का वेदांता फॉक्सकॉन सारखा प्रकल्प आपल्या मतदारसंघाच्या बाजूला तळेगाव सी मध्ये येणार होता दोन लाख रोजगार निर्माण होणार होते यामध्ये हा वेदांता फॉक्सकॉन गुजरातला निघून गेला याच्यावर नक्की उत्तर काय मोठमोठ्या नेत्यांचं याचंही उत्तर द्यावं लागेल त्यामुळे मला असं वाटतं की दहा वर्ष ही जी हा जो अपेक्षा भंग झालाय या अपेक्षा भंगामुळे सर्वसामान्य जनतेने ही निवडणूक हाती घेतली आणि जनतेने ठरवलंय की आता केंद्रातलं सरकार बदलायचंय आणि केंद्रातल्या सत्तेमध्ये शंभर टक्के परिवर्तन होणार हे चित्र संपूर्ण देशात दिसतंय आहे हे अत्यंत दुर्दैवी चित्र आहे की मा, माननीय पंतप्रधान महोदयांची गेल्या काही भाषणांमधली जर विधानं ऐकली तर यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण करणारी काही विधानं येत आहेत पण सर्वसामान्य जनतेला हे कळून चुकलेलं आहे की धर्माच्या नावाने मत मागून महागाईचा प्रश्न सुटत नाही जातीच्या नावानं प्रश्न मागून रोजगाराचा प्रश्न सुटत नाही आणि या पद्धतीनं ही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा जो सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न आहे मला वाटतं यातून सत्ताधाऱ्यांचं थेट अपयश हे समोर येत कारण महागाईवर कुठेही नियंत्रण करता आलेलं नाही रोजगाराच्या संदर्भात ठोस नियंत्रण करता आलेलं नाही परराष्ट्र संबंधक साधी गोष्ट आहे चीनची अर्थव्यवस्था जेव्हा थोडी डळमळीत झाली तेव्हा चीनमधून अनेक कंपन्या बाहेर पडल्या परंतु त्यातली एकही कंपनी आपल्या देशात आली नाही येऊ शकली नाही ही फार मोठी धोक्याची घंटा आहे कारण जिथे ऑटोक्रेटिक ज्याला म्हणतो किंवा एकाधिकारशाही असते अशा ठिकाणी परराष्ट्र गुंतवणूक होत नाही हा जगाचा एक सिद्धांत आहे आणि या पद्धतीनं देशात एकही अशी गुंतवणूक न होणं हा अनेक तरुणांच्या रोजगाराचा घास हिरावून घेणं मग तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे याला त्याचा अर्थ नसतो त्यामुळे ही खूप साधी गोष्ट सर्वसामान्य जनतेला कळली आहे की पोटातली आग विजवणाऱ्या भाकरीला जात नसते धर्म नसतो आणि त्यामुळे देशाचे पंतप्रधान अशा पद्धतीनं धार्मिक ध्रुवीकरण करून जर त्यांची विधानं येत असतील तर हे नक्कीच दुर्दैवी आहे

मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की जेव्हा चाळीस टक्के निर्यात कर लादला होता तेव्हा सुद्धा महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि या भागातले स्थानिक आमदार हे दिल्लीला गेले होते आणि अडीच लाख मेट्रिक टन कांदा हा त्यावेळी चोवीस रुपयांनी खरेदी केला जाणार असं सांगण्यात आलं होतं हे त्यावेळी ज्यांनी पोस्ट टाकली आणि अगदी जपानवरून माननीय उपमुख्यमंत्र्यांनी ट्विट केलं होतं त्यांनी खरोखर एकदा जनतेसमोर येऊन सांगावं की यातला अडीच लाख मेट्रिक टन मधला खरोखर किती टन कांदा हा चोवीस रुपयांनी त्यावेळी खरेदी झाला त्याच पद्धतीनं महिना दीड महिन्यापूर्वी सुद्धा या पद्धतीची बातमी आली होती परंतु या संपूर्ण काळामध्ये दोन डिसेंबर पासून ते आत्तापर्यंत काही हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं चा नुकसान झालंय या नुकसानीला नेमकं जबाबदार कोण आणि आता सुद्धा बांगलादेश भूतान या देशांमध्ये निर्यात करण्यासाठी जो कांदा दिला जातो हे पुन्हा परराष्ट्र संबंधांचं फार मोठं अपयश आहे हे मी पुन्हा अत्यंत जाणीवपूर्वक सांगतो कारण गल्फ कंट्रीजमध्ये कांद्याला फार मोठी मागणी असते परंतु जेव्हा बांगलादेशला कांदा मिळत नाही म्हणून बांगलादेशनं संत्र्यांवरची जी ड्युटी आहे ती वाढवली बांगलादेशने द्राक्षांवरची ड्युटी होती ती वाढवली त्यामुळे दुहेरी फटका पडून संत्रा उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला फटका पडला आणि अशा पद्धतीनं बांगलादेश सारख्या एखाद्या चिमुकल्या देशासमोर स्वतःला विश्वगुरु देशाला जर गुडघे टेकावे लागत असतील तर आपण नेमकं कुठे जागतिक पातळीवर उभे आहोत हे आपण बघणं गरजेचं आहे आणि निर्यात बंदी उठणं हे कायम स्वागतार आहे पण ही निर्यात बंदी उठत असताना एवढ्या एवढ्या हजार कोटी रुपयांचं जे कांदा उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे आता सरकारला कळून चुकलेलं आहे की या कांद्यामुळं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी थेट भारतीय जनता पक्षाला म्हणून किती टन कांद्याची नव्याण्णव हजार मेट्रिक टन आपण एक कांदा आपल्याला कळेल की कुठेतरी उलटी उमरी या अशा पद्धतीचा निर्णय असा निर्णय घेऊन काय हेच तर दुर्दैवी आहे कांदा या एका गोष्टीमुळे ज्या भारतीय जनता पक्षानं गळ्यात कांद्याच्या माळा घालून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब कृषी मंत्री असताना कांद्यावर निर्यात बंदी लादा म्हणून मागणी केली होती आणि दुर्दैवानं त्यावेळेचे या भागातले खासदार सुद्धा दोन हजार तेरा साली गळ्यात कांद्याच्या माळा कांद्यावर निर्यात बंदी त्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं पवार साहेबांनी अजिबात कांद्यावर निर्यात बंदी लादली नाही कांदा उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळवून दिले पण आता मात्र डिसेंबर मध्येच कांद्यावर निर्यात बंदी लादली कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या कांद्याची पार माती झाली आणि आता प्रचंड विरोध हा सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याकडून सर्वसामान्य शेतकऱ्याकडून मिळतो याला दोन कंगोर आहेत शेतकऱ्यांकडून होणारा विरोध आणि दुसरं म्हणजे बांगलादेश सारखा देश सुद्धा आमचा देश आपल्या देशाला डोळे वटारून सांगतो आम्हाला कांदा गपचूप द्यावा लागेल तर आम्ही आयात करू हे चित्र सुद्धा फार आहे आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर घेणं सरकारची खासी येते कारण जवळपास साडेचार पावणे पाच वर्ष सर्वसामान्य गृहिणीला गॅसच्या किमती या साडे अकराशे रुपयाला भिडवायच्या आणि निवडणुकीच्या तोंडावर दोनशे रुपये कमी करायचे हे निर्णय सुद्धा आपण पाहिलेलेच स्वागत आहे फक्त येत असताना त्यांच्या मनात नक्कीच विचार येईल की याच महाराष्ट्राच्या नशिबातून आपण उद्योगधंदे वेगवेगळ्या राज्यांमध्ये पळवले ज्या महाराष्ट्राच्या तरुणाईनं आपलं स्वागत केलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असेल याच तरुणाईच्या नशिबात असलेले रोजगार हे अत्यंत निष्ठूरपणे आपण वेदांता फॉक्सकॉन असेल टाटा एअरबस असेल बल्क ड्रग पार्क असेल असे अनेक प्रोजेक्ट ज्याने लाखो रोजगार निर्माण झाले असते हे इतर राज्यांना आणि त्यातही जास्तीत जास्त प्रमाणात गुजरातला आंदण देण्यात आले ही जी परिस्थिती आहे हे नक्कीच त्यांच्या मनात असे विचार येतील पण मान्य पंतप्रधान देशाचे पंतप्रधान आहेत त्यांचं नक्कीच स्वागत आहे आणि त्यांचं स्वागत हे नक्की केलं जाईल बंदी तर जास्त कांद्याचं प्रमाण किती असतं दिवसाचं खाता किती कांदा दिवसाला म्हणजे प्रत्येक वेळी हा जो बाऊ केला जातो या पद्धतीने एखाद्या कुटुंबामध्ये दिवसाला फार तर दहा म्हणजे महिन्याला तुम्ही दहा किलो कांदा खाता असं जरी म्हटलं आणि माझ्या शेतकऱ्यांकडून ग्या पन्नास रुपयांनी कांदा पाचशे रुपये महिन्याचा जर तुम्ही कांदा कांद्याचा खर्च करावे लागत असतील तर ज्याला कोणाला त्रास होतो आणि एकदा विचार करावा आपण मॉलमध्ये गेल्यानंतर किती खर्च करतो पण माझा कांदा उत्पादक शेतकऱ्याची प्रत्येक वेळी कंबड का मोडायचं गेली जर आठ दहा वर्ष बघितली तुम्ही एक वर्ष दाखवा जिथं कांद्याला भाव मिळाला मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जगायचं तसं त्यामुळे लगेच कांद्याची कांद्याचे भाव वाढले म्हणून शहरी भागामध्ये फार मोठा परिणाम होणार आहे असा अजिबात नाहीये खाणाऱ्याला सुद्धा रास्त भावात कांदा मिळाला पाहिजे ही प्रत्येकाची मागणी आहे आणि मा मग लाखो उद्योगपतींच लाखो कोटी रुपयांचं कर्ज जर सरकार माफ करत असेल तर जर खाणाऱ्यांना अडचण होत असेल तर त्यावर कांद्यावर त्याचं प्रमाणे अनुदान द्यावं सरकारने नाही तो अर्ज जे बाद करण्याचा जो प्रयत्न आला तो फेटाळण्यात आलेला आहे पण हा विरोधकांचा हा प्रकार स्पष्टपणे रडीचा डाव समोर आलेला आहे की मैदानात खर तर यायचं आणि खुलेआम आमने सामने ज्याला म्हणतो हे लढणं अपेक्षित होतं परंतु अशा पद्धतीनं समोरचा पैलवान मैदानातच येऊ नये यासाठी प्रयत्न करणे याला रडीचा डाव म्हणतात आणि ते सुद्धा इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून हा जो प्रयत्न होतो हा नक्कीच दुर्दैवी होता परंतु मी म्हणतो त्या पद्धतीनं व्यवस्थित या संदर्भात आमच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यामुळे हा अर्ज फेटाळण्यात आला कोणी मला काही कल्पना नाही त्या गोष्टीची त्यांच्या विनोद बुद्धीची खरोखर मी दाद देतो कारण या पद्धतीनं पंधरा वर्षामध्ये आपण सगळे ज्येष्ठ पत्रकार आहात आपण अनेक वर्ष या भागातली पत्रकारिता कव्हर करता आपण सांगा दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्वाचा प्रकल्प आपण सांगा नाही मला एक मिनिट मला पंधरा वर्षात मी सगळ्या पत्रकार महोदयांना विचारतोय की पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आलेला एखादा महत्वाचा प्रकल्प आपण कव्हर करता ही सगळी बीट एखादा महत्वाचा प्रकल्प आज मी पहिल्या पाच वर्षामध्ये तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाच्या नॅशनल हायवेचे प्रकल्प आल्याचं सांगतोय इंद्रायणी मेडिसिटी सारख्या प्रकल्पाचा सुतोवाच करतोय राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प मांडतोय इतकंच नाही तर पुणे नाशिक रेल्वेची स्टेप वाईज माझी आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की स्टेप वाईज सांगतो इंद्रा पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वे राज्य सरकारचं पहिलं सादरीकरण कुठल्या तारखेला झालं आपण सांगा तारीखे जून दोन हजार वीस कोण होतो लोकप्रतिनिधी दी? याचा डीपीआर कधी बनलाय दोन हजार अठरामध्ये मग दोन हजार अठरापासून दोन हजार एकोणीसची निवडणूक होईपर्यंत ज्यांना कोणाला श्रेय घ्यायचं त्यांनी सांगावं महाराष्ट्र सरकारला सुद्धा याचं सादरीकरण का नाही झालं रेल्वे बोर्डाची मंजुरी कधी झाली एक्सपेंशन बोर्डाची मंजुरी कधी झाली नीती आयोगाची मंजुरी कधी झाली पुणे नाशिक हायवेच्या संदर्भातले सगळे टेंडर्स काढून बघा याची वर्क ऑर्डर कधी झाली याचं कम्प्लिशन कधी झालं आपल्या समोर आकडे त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की जेव्हा आपण हा प्रश्न समोरच्यांच्या आरोपाला विचारता तर ते आरोप करत असताना आपणही त्यांना विचारा की पंधरा वर्षात एखादा आलेला मोठा प्रकल्प सांगाल का गेलेला मी लगेच सांगू शकतो खेडचा सा विमानतळ आलेला सांगा सॉरी काय ने तुम्हाला अर्थ कळला असेल तर मला सांगा यामध्ये गंमत कशी आहे मुळात ज्या कारणासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना धोका देऊन शिवसेना शिंदे गटाची त्यांनी जॉईन केली त्या मान्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनातही ते उमेदवार नव्हते हे नाशिकच्या प्रेस कॉन्फरन्सनी स्पष्ट झाले नाशिकमध्ये छगन भुजबळ साहेबांनी स्पष्ट सांगितलं की पहिली पसंती ही त्यांची भुजबळ साहेबांना होती त्यानंतर ते ज्या पक्षात पुन्हा उमेदवारीसाठी उडी मारून अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये गेले तिथे सुद्धा उमेदवारीसाठी वेगळ्या नावांची चर्चा होती त्यामुळे या पद्धतीनं उमेदवारच दमी आहे त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का ज्याची जाहिरात केली गेली के मान्य मुख्यमंत्री महोदय अर्ज भरण्यासाठी आले का नाही आले मान्य उपमुख्यमंत्री नागपूरकर जे होते ते अर्ज भरण्यासाठी आले का नाही आले यावरूनच स्पष्ट कळतंय मग यामध्ये मी वेगळं बोलण्याची गरज काय आणि मला असं वाटतं ता की त्यांनी जे विधान केले या विधानाचा अर्थ त्यांना जरी समजला असला तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगा माझी त्यांना एकच शुभेच्छा आहे की गेटवेल साहेब म्हणले की आम्ही जो निर्णय घेतला भाजप सरकारमध्ये सामील होता त्याला पवार साहेब समर्थन देणार होते आणि यासाठी आजी आम्ही भेटायला गेलो आणि वेळ घेतल्याशिवाय मला वाटतं एखाद्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना दोन जुलैला हा निर्णय घेतल्यानंतर अगदी एप्रिल महिना उलटून गेला तरी सुद्धा त्याच्यावरच स्पष्टीकरण द्यावी लागतात याच्यातूनच कुठे माशी शिंकते हे आपल्याला कळतंय की या पद्धतीने दोन जुलैपासून आतापर्यंत आपल्याला त्याच मुद्द्यांवर बोलावं लागते कारण ज्या कारणांसाठी आपण ही भूमिका घेतली ती कारण नेमकी काय ते सर्वसामान्य जनता जाणते आणि जर विकासाच्याच गोष्टी होत्या अगदी शिरू लोकसभा मतदारसंघापुरतं बोलायचं होतं तर विकासाच्याच गोष्टी होत्या तर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये थ्री फेज लाईट द्यायला हवी होती ज्या दुधाचा दर गेल्या जानेवारीमध्ये सदतीस अडतीस सदती रुपये होता ते दूध आज आम्हाला बावीस आणि चोवीस रुपयांनी घालावं लागतं पाण्याची बिसलरीची बाटली वीस रुपयाला देतील दूध शेतकरी बावीस आणि चोवीस रुपयांनी घालतोय हा विकास तर अभिप्रेत नव्हता दोन जुलैला तुम्ही ज्या विकासासाठी गेला होतात तर आमच्या दुधाला तर दर मिळणं अपेक्षित होतं आमच्या कांद्याची निर्यात बंदी जी एवढी दोन डिसेंबर तीन डिसेंबर पासून कांद्याची निर्यात बंदी होती या कांदा उत्पादक शेतकऱ्याला नाही मिळणं अपेक्षित होतं त्यामुळे या कुठल्याही विकासाच्या व्याख्यामध्ये त्यांची कृती बसत नाही त्यामुळे कुठल्या तरी जुन्या गोष्टीकडे जाऊन पुन्हा पुन्हा ते स्पष्टीकरण द्यावं लागतं याचं कारण बाजू लंगडी आहे या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर महावित आणि महाविकास आघाडी खरंतर समोरासमोर हो आहे मात्र नेते मंडळींना अनेक वेळा आता निष्ठा खरं तर नेते मंडळींची असती यावेळेस मतदान करताना खरं तर त्यांची निष्ठा दिसून येताना दिसत नाहीये कारण त्यांना मतदान वेगळ्या चिन्हाला करावं लागणार आहे उदाहरणार्थ शरद पवारांना यावेळेस मशालीच्या चिन्हावरती मतदान करावं गेल्या गेल्यावेळी पण साहेबांनी गेल्यावेळी पण साहेबांनी शिवसेनेच्याच उमेदवाराला दिलं करावं लागणार नाही खरं मुळात पहिले एक गोष्ट ही केवळ महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी निवडणूक नाही ही गेली दहा वर्ष सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग करणार मोदी सरकार विरुद्ध देशातली सर्वसामान्य जनता ही अशी निवडणूक आहे आणि ही निवडणूक असताना जेव्हा तीन पक्ष एकीकडे महाविकास आघाडीत एकत्र आहे आणि दुसरीकडे ही गोष्ट महायुतीतले वेगवेगळे घटक पक्षी आघाडी अनेक घटक पक्ष आम आदमी पक्ष समाजवादी पक्ष हे सगळे पक्ष असल्यामुळे

मोहीम समोर यादी पार पाडू प्रियंका गांधी आणि तर त्यांना ट्रोल करताना पाहिजे राम मंदिराचं मी कवितेतही संसदेमध्ये जी कविता संपूर्ण देशभर व्हायरल झाली होती त्यामध्ये मी एक फार विनम्र अशी विनंती केली होती कि धर्म के ठेकेदार नाही पेहरेदार बनना चाहिए। तुम रहो ना न मैं रहू ना रहू ये देश देश रहना चाहिए हे वाक्य फार महत्वाचे आहे खेड तालुक्यातून विमानतळ गेलं यापेक्षा महत्वाची गोष्ट होती दहा हजार लोकांचा रोजगार गेला आणि या माध्यमातून इंद्रायणी मेडिसिटी सारखा जो प्रकल्प आहे हा आणण्याचा प्रयत्न केला ज्यामध्ये किमान पंधरा हजार थेट रोजगार ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा